पाणी वाटप करताना मारहाण झाल्याच्या निषेधार्थ टँकर चालकांनी पाणीपुरवठा केला बंद. ऐन दुष्काळी स्थिती SANGLI च्या जतमध्ये पाणीपुरवठा करणाऱ्या टँकर चालकांनी पाणीपुरवठा बंद केल्याचा प्रकार घडलाय. उटगी येथील तलावाच्या ठिकाणी 50हून अधिक टँकर चालकांनी असहकार पुकारत आंदोलन केलंय. टँकर न भरण्याची भूमिका घेतल्याने ऐन उन्हाळ्यात पाणीपुरवठा विस्कळीत झालाय. यामुळे संख, उटगी, माडग्याळ परिसरातील 40 गावांचा पाणीपुरवठा ठप्प झालाय. पांढरेवाडी येथे पाणीवाटप करताना ग्रामस्थांकडून झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ टँकर चालकांनी ही भूमिका घेतली. त्यामुळे सकाळपासून टँकर चालकांनी पाणी न भरण्याचा पवित्रा स्वीकारला. त्यांच्या या भूमिकेनंतर प्रशासनाकडून उटगी तलाव या ठिकाणी धाव घेऊन टँकर चालकांची समजूत काढण्याचा प्रयत्न करण्यात येत होता. Bureau report, SBN Marathi, Sangli.